Grampanchayat आणि sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दैनंदिन ग्रामीण भागातील बातमीपत्र तसेच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी.
2024 विधानसभा बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये 20 तारखेला निवडणूक आहे, मतदान आहे आणि 23 तारखेला निकाल आहे. काय वाटतं तुम्हाला ताई की गुलाल कोणाचा?
ताई आल्या पाहिजे. हा, ताईनं विकास केला पाहिजे, ताई आल्या पाहिजे आणि प्रत्येक गोरगरिबाच्या समस्या दूर केल्या पाहिजे.
नाव सांग, नाव. नाव.
आम्हाला तर जयश्रीताई शेळकेच आल्या पाहिजेत. संजीव भाऊ गायकवाडने आतापर्यंत मिलिंदनगरसाठी काहीच केलेलं नाही. त्यासाठी आम्हाला पूर्ण आशा आहे की जयश्री शेळकेताईच आमच्यासाठी योग्य आहे.
बरं, काय विकास कामं केले ताईनं?
योग्य आहे, योग्य.
ताईंनी विकास कामं आतापर्यंत खूप सारे केलेले, पण मिलिंदनगरसाठी काही केलेलं नाही. आमची अपेक्षा आहे की मिलिंदनगरसाठी इथून पुढे सर्व कामं मिलिंदनगरसाठी झाले पाहिजेत.
बर.
मिलिंदनगर उंचावलं पाहिजे, मिलिंदनगरसाठी घरकुल भेटलं पाहिजे.
हम्म.
तेवढं म्हणजे फक्त जयश्री शेळकेताईच करू शकतात, एवढी आम्हाला अपेक्षा आहे.
हम्म.
जयश्री ते मशाल.
जयश्रीताई मशाल.
हो,
बरं, जयश्रीताईच का?
कारण 50 वर्ष झाले बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाण्यामध्ये महिलाला स्थान मिळालं नाही, पहिल्याच वेळेस मिळालं आणि महिला खूप फार खुश आहे ताईंना मिळाल्यामुळे आणि ताईच निवडून येणार ही अशी मला दाट शक्यता आहे.
आपल्याला काय वाटतं?
हा राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊंचा जिल्हा आहे आणि या स्त्रीला हे सर्वप्रथम आता पहिले ताई पाटील ताईंना मिळालं होतं, त्यानंतर हे 40 वर्षानंतर आपल्या जयश्रीताईला हे तिकीट मिळालेलं आहे. आणि ह्या जयश्रीताई ह्या सर्वसामान्यासाठी, गोरगरिबांसाठी, सगळ्यांसाठी त्या त्यांच्या भावना जाणून घेतात, त्यांच्या कामामध्ये त्या पुढे राहतात, कोणाच्या सुखदुःखामध्येही त्या सहभाग घेतात. त्यामुळे या येत्या 20 तारखेला जे मतदान होईल आणि 23 तारखेचा जो निकाल लागेल तो जयश्रीताईंचा मशाल या निशाणीचाच विजय होईल असं आमच्या सगळ्या महिलांना वाटतं.
बुलढाणा मतदारसंघामध्ये खूप साऱ्या चर्चा होता, विकास झाला, विकास झालाय, पण आजही ग्रामीण भाग बघितला तर खूप ठिकाणी हा विकासापासून वंचित आहे. परिवर्तन एवढ्यासाठी पाहिजे आपल्याला की विकास झाला पाहिजे. काय म्हणतात ना, सत्तेचा माज रूपाचा साज जास्त दिवस चालणार नाही, तर आपल्याला आता सत्ता पलटून पाहिजे, जेणेकरून जी भाकरी तव्यावर असते जास्त काळ ठेवल्यावरती जळते, त्या भाकरीला उलटण्याची गरज असते. तसं राजकारणातही पाहिजे, सत्ता पलटून पाहिजे, एकाच ठिकाणी सत्ता दिल्यावर होणार नाही.
एवढंच सांगायचं आहे की आम्ही फक्त मशालवरच मतदान देणार आहे. आम्हाला दुसरं उमेदवार पाहिजेतच नाही. आमच्या जगाची काही प्रगती नाही. आम्हाला एकच उमेदवार पाहिजे. हे लाडकी बहीण म्हणतात म्हणतात, एका हातानं लाडकी बहीण म्हणतात आणि एका हातानं त्याच्यापेक्षा डबल न वसूल करतात. काय उपयोग आहे? किती महागाई केली त्यांनी. आम्हाला पैसे नको पाहिजे होते, पण महागाई करू नव्हती त्यांनी. आणि पुन्हा जगावर किती स्त्रियांना संस्था हे नाही आहे, सुरक्षित नाही. आता मी पाहत्या बदलापूरला 13 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. हे लोक काही हे नाही करत, सुरक्षित नाही करत. मुलीचं सगळं हे होऊन राहिलं, नुकसान होऊन राहिलं. हा, संरक्षण नाही, काय नाही मुलींना. हा, बहीण म्हणतात आणि हे असे आमच्या एका हाताने घेऊन घेतात आणि एका हाताने पैसे देतात. काय 800 900 9,000 दिले नाही, 4,000 दिले नाही, त्याच्यापेक्षा दुप्पटनं आमच्याकडून वसूल करून घेतले. काय फायदा आहे त्याचा गरिबाचा? आणि बहीण म्हणतात. हा, आम्हाला फक्त आता जयश्रीताई शेळकेच पाहिजे, आम्हाला मशालाच पाहिजे आम्हाला.
बटन फिक्स आहे, जयश्रीताई शेळके. जयश्रीताई शेळकेच येणार, बुलढाण्याचा नव्या जोमाने विकास होणार.
बरं, बुलढाणामध्ये जयश्री ताईच का?
जयश्रीताईला एक आम्ही कशी नवीन दिशा म्हणून आम्ही बघतोय सर्व युवाजन किंवा मग भावी नेतृत्व, की जे आतापर्यंत जे बुलढाण्यामध्ये जो देखावा झालेला आहे तो देखावा फक्त शो ऑफ होता, पण आता खरा जो विकास आहे भव्य, आमच्यासारख्या युवा तरुणांना तर फक्त असं आहे की बाबा आपल्या देशाचा भवितव्यशील एक चांगला जोमाने विकास व्हायला पाहिजे. बुलढाणा जिल्हा खूप मागे राहिलेला आहे, पण आता जयश्रीताई आल्या तेव्हापासून आमच्या ज्या आशा आहेत त्या खूप मोठ्याने जोमाने वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे 100% जयश्रीताईच येणार.